बघा मित्रांनो, सातारा एक्सप्रेस, राजधानी एक्सप्रेस बलमा काल झालेल्या वडकीतील हिंदकेसरी मैदानामध्ये अतिदतीच्या लढतीमध्ये द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला मित्रांनो. बलमाच्या गोट्यावरती आलोय. वजीर आहे मध्ये मित्रांनो, तो आदत शंभू आहे. बघा मित्रांनो, बघू शकताय बलमा मोठ्या मैदानात कायम आपली कला दाखवत असतोय. लाडू आणि बलमाची गाडी मित्रांनो तिन्ही फेरी सुंदर पळाली. हिंदकेसरीची मानकरी ठरली मित्रांनो गाडी. बरेच दिवस मित्रांनो बराच वाईट काळ चालू होता बलमाचा, पण मोठ्या मैदानात बलमानं ते मित्रांनो करून दाखवलं. पाहू शकताय, मोठ्या मापाचा बैल आहे मित्रांनो. अजून एक मोठं हिंदकेसरीचं मैदान मित्रांनो येत आहे, पुसेगाव हिंदकेसरी.
या पुसेगावच्या मैदानामध्ये मित्रांनो बलमा पळत नाही मित्रांनो. पुसेगाव मैदानामध्ये बलमा मित्रांनो पळण्यासाठी नसतोय.
बलमा आपलं आणि आपल्या मालकाचं नाव करत असतोय. दोन वेळा पेडगावसारख्या मैदानात देखील प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला आहे मित्रांनो. कालच्याही मित्रांनो हिंदकेसरीच्या वडकी मैदानामध्ये कोणाच्या ध्यानीमनी नसताना देखील मित्रांनो बलमानं आपला पळ दाखवला. आपलं आणि आपल्या मालकाचं नाव मित्रांनो हिंदकेसरीच्या मैदानामध्ये करून दाखवलं. कायमच मोठ्या मैदानात आपली कामगिरी बलमा मित्रांनो दाखवत असतोय, पाहू शकताय. बघा मित्रांनो, कशा पद्धतीचं गोठा आहे मित्रांनो बलमाचा. फॅन बिन चालू आहेत. चालता बोलता भेट आहे मित्रांनो. बलमाच्या गोट्याजवळून निघालो होतो. मुलाखत देखील सविस्तर आपण घेणार आहोत. जाता जाता म्हटलं बलमाच्या गोट्यावरून जावं. पाहू शकताय तुम्ही.
मित्रांनो, बलमाचा आगामी नियोजन मित्रांनो 22 तारखेला कोरेगाव MIDC फाटीवरती मित्रांनो ओपन bailgada शर्यत मैदान आहे. या मैदानामध्ये बलमा पळताना दिसणार आहे मित्रांनो.